उल्हासनगर चार कुर्ला कॅम्प येथे माघी गणेशोत्सव निमित्ताने कुर्ला कॅम्प मित्रमंडळ व प्राध्यापक सुरेश सोनवणे यांच्या संयुक्त विद्यमाने खेळ पैठणीचा कार्यक्रम सायंकाळी सात वाजता होम मिनिस्टर चा किताब कोण जिंकणार, सोन्याची नथ व पैठणी होम मिनिस्टर चा खेळ खेळण्यासाठी अधिकाधिक महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आले असून प्रथम विजेतीला मानाची सोन्याची नथ आणि पैठणी साडी देण्यात आली असून दुसऱ्या विजेतीला फक्त पैठणी साडी व दहा विजेत्यांना आकर्षक बक्षिसे दिले. यावेळी माजी नगरसेवक राजेश वानखेडे, अध्यक्ष विनोद खुले, उपाध्यक्ष कमल केसवानी, सचिव निलेश काटेकर, सहसचिव सुशांत गोरडे, खजिनदार सचिन गवई, सल्लागार मुकेश तलरेजा, निरीक्षक संदीप साळवे, क्रीडा अध्यक्ष रवी आपटे, कायदेशीर सल्लागार ॲड दाहिर रामटेके, उपक्रीडा अध्यक्ष रोहित सरडे, उपक्रीडा अध्यक्ष ऋतिक गोरडे, कायदेशीर सल्लागार ॲड वसंत रहाणे व कार्यकर्ते, समाजसेवक, पदाधिकारी, महिला वर्ग व स्थानिक रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
से सबको हार्दिक शुभेच्छाएं गणपति की. हम हर साल गेले चौदह सालों से यहाँ पे गणपति का बड़े ही धूमधाम से प्रोग्राम करते हैं. सातों दिन अलग अलग प्रोग्राम रखे जाते हैं. किसी दिन बच्चों का कार्यक्रम, किसी दिन रेसिंग कंपटीशन, महिला का होम मिनिस्टर कार्यक्रम, कल हल्दी कुमकुम का कार्यक्रम है. हर साल की तरह भंडारा रखा जाता है. यहाँ पे बहुत पब्लिक आती है. सभी से निवेदन है, आए, गणपति बाप्पा का आशीर्वाद ले. हर साल की तरह सभी से विनंती है, हर साल यहाँ पे माघी गणेश उत्सव गए चौदह सालों से मनाया जाता है. गणपति बाप्पा मंगल.
विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगणार?
आमच्या कुर्ला कॅम्प मित्रमंडळाला अ, गणपती बसवण्यासाठी आता चौदा वर्ष झाले. चौ चौदा वर्ष झाले. दोन हजार बारा साली आपल्या कुर्ला कॅम्प मित्रमंडळाची आम्ही स्थापना केली. या मंडळाला स्थापना करण्यासाठी कुर कुर्ला कॅम्पचे नगरसेवक राजेश वानखेडे यांनी आम्हाला मदत केली, तसेच रितेश वानखेडे, तसेच विभागातील आमच्या नागरिकांनी आम्हाला या मंडळासाठी सपोर्ट केला. त्यामुळे आम्ही ह्या एरियामध्ये अ, माघी गणेश उत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा करतो. तसेच हा आमचा माघी गणेश उत्सव हा सात दिवस ठेवण्यात आलेला आहे आणि दर व दर दिवशी आम्ही प्रत्येक लहान मुलांचे खेळ, महिलांचे खेळ या ठिकाणी, तसेच अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत राहतो व तसेच आता मोठ्या प्रमाणात इथे महिला वर्ग इथे खेळायला येतो व तसेच लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धा, धावण्याच्या स्पर्धा, अ, महिलांच्या संगीत खुर्ची, तसेच अ, आपल्या इथे मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे भंडाऱ्याचा हा कार्यक्रम होतो. तसेच महिलांसाठी हळदी कुंकाचाही कार्यक्रम होतो या ठिकाणी होतो.